हिवाळा सुरू झाला आहे आणि हा व्हेज पुलाव तर नक्कीच बनला पाहिजे. तर तुम्ही एकदा या पद्धतीने नक्कीच ट्राय करून बघा. तर सर्वात आधी एका बाउलमध्ये एक वाटी मी इथे बासमती तांदूळ घेतलेला आहे. तर तुम्ही रोजच्या भाताचा घ्यायचा असेल ना तो देखील वापरू शकता. आधी स्वच्छ धुवून घ्यायचा आणि याच्यामध्ये परत पाणी टाकून हे आपल्याला कमीत कमी अर्धा तास तरी हे तांदूळ भिजले पाहिजे असं ठेवून द्यायचं. आता आपण एका कढईमध्ये त्याच वाटीने 3 वाटी इथे पाणी घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण काही मसाले टाकणार आहे. तर बघा, 1 वाटी तांदूळसाठी मी इथे 3 वाट्या पाणी घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये मसाले घेतले आहेत. तर मसाल्यांमध्ये धने, जिरं, सौंफ, एक कलमीचा तुकडा, मोठी विलायची, 3 हिरव्या विलायच्या, काळे मिरे आणि लवंग घेतलेला आहे. यासोबतच काही मी इथे थोडासा कांदा घेतलेला आहे, कोथिंबीरच्या काड्या आणि तेजपान घेतलेला आहे. आता हे सगळे आहे ना आपल्याला या पाण्यामध्ये उकळून घ्यायचं आहे आणि याचा पाण्याचा आहे ना पावभाग तरी आटला पाहिजे एवढं पाणी आपण इथे आटवून घेऊ, म्हणजे मसाल्यांचा सगळा फ्लेवर आहे ना तो आपल्या पाण्यामध्ये उतरेल. तर आता मी याला चांगलं उकळून घेतलेलं आहे आणि आता इथे तुम्ही बघू शकता पाण्याची क्वांटिटी हे कमी झालेली आहे. आता इथे गॅसचा फ्लेम बंद करून द्यायचा आणि आता हे पाणी आहे ना ते आपल्याला गाळून घ्यायचं आहे. तर एका भांड्यामध्ये हे पाणी गाळून घेऊया. तर आता ह्या पाण्याचा सुगंध इतका छान येत होता ना, तर आता हे पाणी गाळून घेतलं आहे आणि हे जे वरचे मसाले आहे ना तुम्ही कुठल्याही भाजीच्या वाटणामध्ये हे टाकून घेऊ शकता. तर आता आपल्याला हे मसाल्यांचं काम नाही आहे, फक्त ह्या पाण्याचंच काम आहे. आता हे पाणी आपण साईडला ठेवून घेऊ आणि एका कढईमध्ये 1 चमचा तेल टाकून घेतलं आहे. सर्वात आधी ना याच्यामध्ये बटाटा फ्राय करून घ्यायचा आहे. तर मी इथे बटाटा हलकासा रंग चेंज होईपर्यंत इथे परतून घेणार आहे. तर इथे बटाट्याचा हलकासा रंग चेंज झाला आहे. तर आता आपण याच्यामध्ये फ्लावर टाकून घेऊया. तर बटाटा आणि फ्लावरला थोडा वेळ जास्त म्हणून मी इथे आधी बटाटा टाकला, नंतर फ्लावर टाकला आहे. आता फ्लावरला देखील बटाट्यासोबतच हलकासा परतून घ्यायचा आहे, म्हणजे 2 ते 3 मिनटं आपण इथे परतून घेऊया. तर बघू शकता या पद्धतीने बटाटा आणि फ्लावर आपला परतून झालेला आहे. आता याच्यामध्ये गाजर आणि वाटाणा टाकून घेऊ. गाजर आणि वाटाणा लगेच सॉफ्ट होतो म्हणून मी हा शेवटी टाकलेला आहे. आता हे देखील सोबत आपल्याला 2 मिनटं परतून घ्यायचं आहे. तर बघू शकता या पद्धतीने परतून घेतलेला आहे आणि याचा कलर देखील चेंज झाला आहे. आता आपण एका प्लेटमध्ये हे सगळं काढून घेऊया. आता याच कढईमध्ये 2 चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. अर्धा चमचा जिरं टाकून घेऊया. एक कलमीचा तुकडा टाकून घेऊ आणि इथे एक छोटा कांदा आणि 2-3 हिरव्या मिरच्या टाकून घेतल्या आहे. आता याला हलकंसं परतून घ्यायचं आहे. कांदा आपला हलकासा परतून झाला की आपण याच्यामध्ये थोडेसे काजूचे तुकडे टाकून घेऊया. आता याला देखील परतून घ्यायचं आहे.
आता कांदा परतून झालेला आहे. याच्यामध्ये पाव चमचा धने पावडर आणि पाव चमचाच गरम मसाला घेतला आहे. खूप जास्त मसाले इथे वापरायची गरज नाही आहे, अगदी मी थोडंसंच टाकून घेतलं आहे. यासोबतच अर्धा वाटी दही टाकून घ्यायचं आणि दही टाकल्या टाकल्या ना लगेचच याला मिक्स करून घ्यायचं. गॅसचा फ्लेम इथे कमी ठेवायचा आहे आणि दही चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. इथे बघू शकता दही मी इथे मस्त मिक्स करून घेतलेलं आहे. आता इथे चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. तर दही ना टाकल्या टाकल्या लगेच फेटून घ्यायचं, नाहीतर ना दही फाटू शकतं. आता बघू शकता हे तयार झालं आहे. आता याच्यामध्ये धुवून ठेवलेले तांदूळ आणि ज्या भाज्या आपण फ्राय करून घेतल्या होत्या ना त्या टाकून घ्यायच्या. आता याला हलकंसंच मिक्स करून घेतलं. आता आपण जे पाणी तयार करून घेतलं होतं मसाल्याचं ते याच्यामध्ये टाकून घेऊया. तर या पद्धतीने पाणी टाकून घेतलं ना तर मसाले आपल्या दाताखाली येत नाही आणि या पाण्याचा सुगंध इतका छान येत होता ना. तर इथे 2 वाट्या हे पाणी भरलेलं आहे. वरून मी इथे अर्धा वाटी पाणी परत टाकलेलं आहे, म्हणजे 1 वाटी तांदूळ आणि 2.5 वाट्या इथे मी पाणी टाकलेलं आहे. 1 चमचा तूप टाकून घेतलं आणि परत याला एकदा मिक्स करून घ्यायचं. आता याला आपण झाकून शिजवून घेऊ. तर इथे मंद आचेवर आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता एकदा आपण याला चेक करून घेऊया. तर असं या साईडनी असं बघून घ्यायचं, म्हणजे खाली जर पाणी असेल तर आपण परत एकदा याला होऊ देणार आहे. पण आपला हा ऑलमोस्ट झालेला आहे. तर आपण याला 5 मिनटं परत ठेवूया. हलकासा ओलसर वाटत आहे म्हणून मी इथे 5 मिनटं परत याला झाकून ठेवून घेणार आहे. त्याला झाकून 5 मिनटं होऊ देऊया. तर इथे आता 5 मिनटं झालेले आहेत, परत एकदा बघून घेऊ. आता आपला हा पुलाव तयार झालेला आहे. तर या पद्धतीने तुम्ही कधी ट्राय केला आहे का? नसेल केला ना तर एकदा नक्कीच ट्राय करून बघा. या पुलावचा सुगंध इतका छान येतो आणि अजिबात कुठलेही मसाले वगैरे वापरले नाही आहे, म्हणजे दाताखाली येण्यासारखे कुठले मसाले नाही राहत, त्याच्यामुळे अजूनच छान लागतं. तर जेव्हा आपण आमच्याकडे मसाले भात किंवा असा पुलाव बनतो ना तर हे फोडणीचं ताक आहे ना ते नक्कीच बनतं. तर याच्यासोबत अप्रतिम लागतं. तुम्ही एकदा या पद्धतीने ट्राय करून बघा आणि रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. थोडी जरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. Bye bye.